नमस्कार माझ्या गोड ताईंनो, मी सरिता आणि खूप मनापासून स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तरी पहा, साडी आहे खूप सुंदर कॉपर कलरची आणि ब्ल्यू कलरची, स्काय ब्ल्यू म्हणू शकता अशी ही साडी आहे. साडी खूप सुंदर आहे, भरलेली आहे आणि ह्याचा तुम्ही प्राईज म्हणाल तर अगदी सातशे ते आठशेच्या रेंजमधली ही साडी आहे. पण ब्लाऊज मात्र खूप प्लेन आहे. त्याच्यासाठी आपण सध्या चालणारी खूप ट्रेंडिंग आपली जी स्लीव्ज डिझाईन आहे ती पाहणार आहोत. तर इथे बघा, मी इथे हे कटिंग करून घेतलेलं आहे. स्लीव्हचं एल्बो स्लीव्ज आहे आणि त्याचं मेजरमेंट किती आहे ते आपण आता पाहूया. तर टोटल स्लीव्हची आपली लेंथ आहे ती नऊ इंच आहे आणि मी हे दोन पीसमध्ये कट करून घेतलेले आहे स्लीव्हजसाठी. तर आपल्याला साडेनऊ इंच तयार ठेवायचे आहे, म्हणजे अर्धा इंच शोल्डरला आपल्याला शिवून जाईल. टोटल रेडी नऊ इंच आहे. तर वरचा पीस आहे तो सात इंचाचा घेतलेला आहे आणि बॉर्डरचा पीस आहे तो चार इंचाचा घेतलेला आहे. तर बॉर्डरचा पीस तीन इंचाचा आणि वरचा पीस सहा इंचाचा असा आपल्याला शिल्लक ठेवायचा आहे. त्यानंतर बघा, टोटल ही जवळजवळ अकरा इंचाची स्लीव्ज आहे. ती सगळीकडून मार्जिन वगैरे आटल्यानंतर आपल्याला नऊ इंचाची मिळणार आहे रेडी. आणि हे झाले आपले अस्तरचे आणि बॉर्डरच्या फॅब्रिकचा मेजरमेंट. त्यानंतर आपण पाहणार आहोत मेन फॅब्रिक जो घेतला आहे त्याचं माप किती आहे किंवा किती इंचाचा घेतलेला आहे. आणि हे दोन बॉर्डर आणि अस्तर एका साईडला ठेवून देऊया. आणि त्यानंतर ह्या स्लीवच्या मुंड्याचा सुद्धा मी तुम्हाला मेजरमेंट दाखवणार आहे. तर स्लीवचा मुंडा किती असावा म्हणतात, तर हे ब्लाऊज मी थर्टी थ्री चेस्ट साईजचं शिवत आहे. त्यासाठी मी इथे दहा इंचाचा हा मुंडा घेतलेला आहे. रुंदी जी आहे ती साडेनऊ ते आपल्याला नऊ इंच लागणार आहे, अर्धा इंच जास्त घेते मी. आणि इथे हा मेन फॅब्रिक घेतलेला आहे स्लीव्ज बनवण्यासाठी, तो डबल फोल्ड केलेला आहे आणि डबल फोल्डमध्ये ह्याची लेंथ किती आहे किंवा रुंदी किती आहे ते पाहणार आहोत. ह्याची लेंथ मी इथे आठ इंच घेतलेली आहे आणि याची रुंदी जी आहे डबल फोल्ड आहे बरं का, रुंदी आहे साडे चौदा इंच, म्हणजे हे एकोणतीस इंचाचा मला कपडा मिळालेला आहे. याच्यापेक्षा जास्त असेल अठरा इंच वगैरे डबल फोल्ड तरीसुद्धा चालणार आहे. इथे मला ब्लाऊज पिसामध्ये इतका कपडा मिळाला, त्यासाठी मी हा साडे चौदाचा डबल फोल्ड घेतलेला आहे. हे नॉच मारून घेतले सेंटरला, कट्स मारून. त्यानंतर दोन दोन इंचावरती आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे डिझाईनच्या प्लेट्स बनवण्यासाठी. सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये चाललेली ही स्लीव्ज आहे आणि ह्या प्लेन ब्लाऊजवरती फुगा डिझाईन वगैरे चांगली वाटणार नाही किंवा पफ स्लीव चांगली वाटणार नाही. त्यासाठी क्लायंटला आपल्याला ही डिझाईन दाखवल्यानंतर त्यांना आवडली आणि क्लायंटनी ही डिझाईन जी आहे ती सिलेक्ट केलेली आहे. अगदी कमी कपड्यामध्ये होते किंवा सुंदर दिसते असं म्हटलं तरीही चालेल. दोन दोन इंचाचे मी दोन्ही साईडला मार्क करून घेतलेले आहे. तुम्हाला हवा असल्यास मार्क करा किंवा असे कट्स मारून घेऊ शकता. कट्स मारताना मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, चारही घड्या आहेत कपड्यांच्या किंवा चारही फोल्ड आहेत ते आपल्या बरोबर नॉचमध्ये यायला पाहिजेत किंवा मग कमी जास्त व्हायला नको.
तर या पद्धतीने कट्स मारल्यानंतर आता आतल्या बाजूला कट्स आलेले आहेत की नाही ते चेक करूया, म्हणजे आतल्या घडीला कपड्याच्या. तर नसतील आले तर आपल्याला पुन्हा मार्किंग करून घ्यायचंच असतं दोन्ही साईडला दोन दोन इंचाचं जे मार्चिंग मार्किंग आहे गॅपसाठी, स्लीव्जला डिझाईन बनवण्यासाठी किंवा प्लेट्स टाकण्यासाठी ते आपण इथे मार्किंग करून घेणारच आहोत. तर आतल्या पिसाला सुद्धा काही ठिकाणी कट्स आलेला आहे, काही ठिकाणी मिस झालेला आहे, तर तो सुद्धा आपण इथे व्यवस्थित मार्किंग करून कट्स मारून घ्यायचे आहेत. आता कट्स मारणं हे इथे ऑप्शनल आहे, फक्त मार्किंग केला तरीही चालेल. मी तुम्हाला दोन्हीही पद्धती सांगितलेल्या आहेत, जी तुम्हाला सोपी पडेल, जी तुम्हाला इझी पडेल, जी तुम्हाला आवडेल ती तुम्ही इथे वापरू शकता. तर यासुद्धा क्लॉथवरती म्हणजे स्लीवच्या दुसऱ्या पार्टवरती सुद्धा आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे दोन्ही साईडला दोन दोन इंचाच्या गॅपवरती. पुन्हा हा कपडा आहे तो सिंगल असा अंतरायचा आहे, सेंटर मार्क करायचा आहे. सेंटरसाठी आपल्याला इथे मार्किंग केल्यानंतर सेंटरला आपण इथे बघा अशा पद्धतीने प्लेट्स पकडायच्या आहेत आणि त्या प्लेट्स एकावरती एक घ्यायच्या आहेत. मग तुमचा कपडा जितका रुंद असेल तितक्या तुमच्या प्लेट्स येतात. आपल्याला इथे चार ते पाच प्लेट्स येणार आहेत, कारण आपल्याला बॉटम रुंदी प्लस मार्जिन ठेवायचं आहे. तर या पद्धतीने मी चार चार प्लेट आहे ते इथे ॲडजस्ट केलेले आहेत एकावरती एक सेंटरच्या इथे बरोबर या लेवलनी तुम्ही पाहू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आता इथे बघा ह्या चार प्लेट्स आपल्या आहेत त्या व्यवस्थित सेट करून घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला इथे हवा असेल तर पिनसुद्धा लावून घेऊ शकता. आणि आपल्याला आता मार्जिनचा कपडा किती राहतोय ते सुद्धा चेक करायचा आहे. तर इथे साडेसहा ते सात इंच राहत आहे आणि आपल्याला तितकंच टोटल मार्जिन लागणार आहे. आता ह्या प्लेट्स आहेत ते इथे शिवून घेऊया आणि तिथे टीप मारल्यानंतर पुन्हा आपल्याला पुढच्या साईडच्या प्लेट्स आहेत त्या अपोजिट साईडनं घालायच्या आहेत अशा पद्धतीने. या आपण घातल्या त्या आपल्याकडे तोंड करून घातलं होतं आणि या ज्या आहेत दुसऱ्या साईडच्या त्या आपण मशीनकडे तोंड करून घालणार आहोत. या पद्धतीने एकावरती एक आपल्याला प्लेट्स ॲडजस्ट करायच्या आहे. खूप सुंदर ही स्लीव्ज आहे ती तयार होते आणि सध्या ट्रेंडिंगमध्ये खूप सारी ही डिझाईन आहे ब्लाऊजची ती चाललेली असते. ही स्लीव्ह सगळ्यांना खूप पसंत पडत आहे किंवा सगळ्यांना आवडत आहे. खूप सोबर आणि सिंपल दिसते आणि सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेली ही स्लीव्ज आज आपण पाहत आहोत. तुम्ही सुद्धा खूप सोप्या पद्धतीने दाखवलेले व्हिडिओमध्ये जी पद्धत आहे किंवा मेथड आहे त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा ही स्लीव्ज पटकन तयार करू शकता. हल्ली संक्रांतीला साड्या खूप साऱ्या घेतल्या असतील, मग त्या ब्लॅक असो किंवा इतर कोणत्याही कलरच्या असो, त्या ब्लाऊजसाठी तुम्ही डिझाईन परफेक्ट बनवू शकता. आणि ही जी साडी आहे किंवा हे जे ब्लाऊज आहे ते सुद्धा संक्रांतीचीच ऑर्डर आहे माझी, तर त्यासाठीच त्यांनी ही साडी ब्लाऊज तयार केलेला आहे. तर बघा पुढच्या साईडला सुद्धा मी ते प्लीट्सला पिना लावून घेतलेले आहेत, कारण कपडा थोडासा इकडे तिकडे होतोय, व्यवस्थित सेट होत नाही, त्यावेळेला आपण इथे पिना लावून घ्यायच्या. प्रत्येक प्लेटला इथे मी पिन लावून घेते आणि या साईडच्या प्लेट सेट करून झाल्यानंतर दुसऱ्या साईडच्या प्लेट्स आहेत त्यासुद्धा आपण व्यवस्थित सेट करणार आहोत. त्याच्यावरून तुम्ही या पद्धतीने अगदी नखानी रेष ओढली किंवा नख ओढलं तरीसुद्धा सेट होतात या प्लेट्स आहेत त्या.
या अगोदरसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सारे स्लीव्ह डिझाईन किंवा खूप सारे बॅकनेक डिझाईन्स किंवा princess cut cutting, boat neck cutting, deep neck cutting खूप सारे ब्लाउजांचे व्हिडिओज किंवा डिझाईन्सचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. आपले जे नवीन सबस्क्रायबर ताई आहेत त्यांनी जर अजून ते व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्कीच होम पेजला व्हिजिट द्या आणि तुम्हालासुद्धा खूप साऱ्या माहितीपूर्वक व्हिडिओंचे तिथे लिस्ट मिळणार आहे, ते तुम्ही चेक करू शकता. आणि सणासुदीच्या दिवशी खूप साऱ्या ऑर्डर तुम्हाला जर आल्या तर तुम्हीसुद्धा अशा वेगवेगळ्या पॅटर्नचे, वेगवेगळे डि डिझाईनचे वेगवेगळे ब्लाऊज तयार करून क्लायंटला खुश करू शकता. आता बघा इथे पिना लावून सेट केलेला आहे, त्याच्यावरून मी इथे शिलाई मारून घेत आहे, म्हणजे आपल्या ह्या पिना आहेत त्या सेट झालेल्या आहेत. कडक कपडा असेल तर बिना पिनांची सुद्धा ही प्लेट्स डिझाईन खूप सुंदर होते, स्लीवची डिझाईन आहे ती. आता पिना मी इथे काढून घेतल्या. त्यानंतर आपल्याला आता जो अस्तरचा कटिंग केलेला पार्ट आहे स्लीवसाठीचा तो याच्यामध्ये सेट करून घ्यायचा आहे. याचासुद्धा सेंटर आपल्याला मॅच करायचा आहे. इथे कट्स द्यायचा आहे सेंटर करण्यासाठी. वरच्या बाजूला तर कट्स दिलेला असतो आपण कटिंगच्या वेळेला, पण इथे आपल्याला आता सेट करण्यासाठी वरती पिन लावून घ्यायची आहे सेंटर टू सेंटर आणि खालच्या बाजूला जो आहे तो सेंटरला कट्स देऊन प्लेट्सच्या इथे मॅच करायचा आहे आणि पुन्हा ह्याच्यावरून टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना सगळ्यात अगोदर आपण बॉटमच्या भागाकडून टीप मारतो आणि पुन्हा जी आहे ती पूर्ण स्लीव्ज आहे ती पॅक करून घ्यायची आहे या पद्धतीने. आता इथे सुद्धा आपल्याला हे व्यवस्थित अर्ध्या इंचावरती किंवा पाव इंचावरती शिलाई मारून घ्यायची आहे आणि शिल्लक राहिलेला कपडा आहे तो आपल्याला या पद्धतीने कटिंग करून घ्यायचा आहे. आणि हो, आपण जो मेन फॅब्रिक जो आहे त्याच्यावरती कपडा अटॅच केलेला आहे अस्तरचा, तो उलट्या बाजूने अटॅच करायचा आहे. हा सरळचा भाग आहे आणि हा उलटा भाग आहे. आता एक्स्ट्राचा कपडा इथे कट्स मारून घ्यायचा आहे आणि हे कट करून कपडा टाकल्यानंतर आता तुम्हाला मी ते दाखवते आपली जी स्लीव्ज आहे ती काहीशी अशी तयार झालेली आहे आणि एका बाजूला थोडासा कपडा कमी पडला आहे, तर इथे सुद्धा लागलीच आपल्याला हा पीस आहे तो अटॅच करून घ्यायचा आहे. टीप मारल्यानंतर त्याला या साईडला पलटवून पुन्हा त्याला पॅक करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा जॉईंट देऊ शकता बाही तुमची जर कमी पडत असेल तर, कारण हा मार्जिनचा भाग आहे त्याच्यामुळे जॉईंट दिसून येत नाही. तर आता ही चुन्या टाकून वरची बाही तयार झालेली आहे, बाहीचा वरचा पार्ट आहे तो, त्याचं सेंटर काढून घेऊया आणि ह्याचं सेंटर काढून घेतल्यानंतर आता आपल्याला चेक करायचं आहे व्यवस्थित सेट झालेला आहे की नाही. आणि त्यानंतर बघा आपला जो बॉर्डरचा आणि मेन फॅब्रिकचा भाग आहे तो अटॅच करायचा आहे. खालच्या आपण दोन पार्टमध्ये वेगळे कटिंग केले होते ते अशा पद्धतीने सरळ बाहीच्या कपड्यावरती उलटे सोडायचे आहेत आणि उलटे ठेवल्यानंतर आपल्याला अर्धा इंच मार्जिन आपण जे सोडलेलं आहे त्यावरून ह्याला टीप मारायची आहे. तुम्ही ते तुम्हाला जर हे ही मेथड किंवा ही पद्धत अवघड वाटत असेल तर डायरेक्ट तुम्ही बॉर्डरचे दोन पार्ट आहेत ते अटॅच करून घ्या, टिपा मारून पॅक करा आणि याच्यावरती असे आहे असे ठेवून तुम्ही डायरेक्ट फोल्ड मारू शकता आणि पुन्हा दाबटीप देऊ शकता. तुम्हाला जर ही पद्धत अवघड वाटत असेल तर मी तुम्हाला सांगते, या पद्धतीने तुम्ही जरी स्लीव्ज तयार केलात तर फिनिशिंग खूप उत्तम होतं, खूप सुंदर असं फिनिशिंग दिसतं. आणि पहा, आपण ब्लाऊजला जशी क्रॉसपट्टी पलटवतो साध्या ब्लाऊजची, तशी पद्धतीने आपल्याला इथे ही स्लीव्ज आतमध्ये घालायची आहे घडी मारून आणि पुन्हा जी बॉर्डर आहे त्याला आतल्या साईडने टीप मारायची आहे. अर्धा अर्धा इंच जे आपण मार्जिन दिलेलं आहे किंवा तुमचं मार्जिन जेवढं असेल अर्धा इंच त्याच्यापेक्षा कमी किंवा त्याच्यापेक्षा जास्त ते इथे तुम्ही शिवून घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने हा पार्ट आपल्याला बाहेरच्या बाजूला फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही आता हा पार्ट बाहेर निघाल्यानंतर स्लीव्ज कसे तयार झालेले ते पहा, किती फिनिशिंग त्याला आलेलं आहे ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. आता इथे फायनल टीप मारून घ्यायची आहे बॉर्डरच्या वरती, कारण मेन फॅब्रिक आणि अस्तर एकत्र अटॅच व्हावं, व्यवस्थित सेट व्हावं, त्यासाठी तुम्ही इथे टीप मारून घ्यायची आहे. तुम्हाला हवा असेल ते लेस लावू शकता, पण बॉर्डर खूप सुंदर आहे त्यामुळे इथे लेसची सुद्धा गरज पडणार नाही, इतकी सुंदर ही स्लीव्ज दिसते. आता स्लीव्ज तयार झाल्यानंतर बघा फिनिशिंग बघा ह्याचं किती सुंदर दिसते आणि अगदी व्यवस्थितपणे दिसत आहे. तयार झाल्यानंतर टोटल स्लीव्ज किती आहे तर साडेनऊ इंच आहे. वरच्या भागाला बाही जोडतो आपण त्यावेळेला हे अर्धा इंच शिवून जाईल आणि बरोबर आपली कट टू कट नऊ इंचाची बाही तयार होणार आहे, जी की आपल्या क्लायंटला हवी आहे तयार बाही नऊ इंचाची. आता बघा हा जो पार्ट आपण तयार करून घेतलेला आहे स्लीव्जचा, ह्याच्यावरती तुम्ही एक बटन किंवा पॅच लावू शकता. तर आपण हा लागलीच अटॅच करून घेणार आहे ब्लाऊजवरती. अटॅच करायच्या अगोदर फ्रंट साईडचा भाग आहे तो आपण कट करून घेणार आहोत. इथे मी ब्लाऊजची बॉडी रेडी करून ठेवली होती आणि मग स्लीव्जला डिझाईन करायला सुरुवात केली होती. इथं आपण पुढचा आर्महोलचा कट द्यायच्या अगोदर बाही आपण चेक करणार आहोत की कुठे कमी जास्त आहे, इक्वल आहे की अनइक्वल आहे ती. तर इथे थोडीशी आपल्याला कमी जास्त वाटत आहे पुढच्या भागाला, तर तिथे आपल्याला इथे हे व्यवस्थित सेट करून कट्स मारून घ्यायचे आहेत आणि दोन्हीही कॉर्नर आहेत किंवा दोन्हीही टोकं आहेत आपल्या बाहीची ती सेट करून अशी झाली की आपल्याला सेंटर कट्स मारायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पुढचा जो आर्महोलचा भाग असतो तो कटिंग करायचा आहे. दोन्ही स्लीव्ज तयार करून तुम्ही हा भाग कटिंग करू शकता किंवा सिंगल सिंगलसुद्धा कटिंग करू शकता. फक्त टेप फक्त टेपने प्रत्येक वेळेला मोजणं गरजेचं असतं की आपल्या दोन्ही स्लीव्ज सेम आहेत, इक्वल आहेत किंवा कमी जास्त होऊ नये त्याची काळजी घेत. आता अर्धा इंच आर्महोलची गोलाई मी मार्किंग केली आणि या पद्धतीने कट्स मारून घेतले. कट्स मारल्यानंतर किंवा कटिंग केल्यानंतर याच्यावरून पुन्हा टीप मारून घ्यायची आहे आणि टीप मारल्यानंतर मग आपल्याला स्लीव्ज आहे ती बॉडी पार्टला अटॅच करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही ते सेंटरला सुद्धा बघा, सेंटर टू सेंटर मॅच करताना पिन लावू शकता किंवा सेंटरपासून पुढे अर्धी स्लीव जोडू शकता आणि सेंटरपासून मागे अर्धी स्लीव जोडू शकता. तुम्हाला जर नवीन असाल किंवा शिक नवीन शिकत असाल किंवा प्रॅक्टिस नसेल तरीसुद्धा. आता बघा मी सेंटरला मेजर करून घेतलं आणि बरोबर अर्धा इंच स्लीवचं मार्जिन मी ठेवते, त्याच हिशोबाने इथे मी टीप मारून घेत आहे ब्लाऊजच्या स्लीव्जला.
अटॅच करताना व्यवस्थित स्लीव्ह अटॅच करायचे आहे. बऱ्याच ताई म्हणतात की मुंड्यामध्ये ब्लाऊज काचतं, मुंड्यामध्ये स्लीव्ज घट्ट होते किंवा ओढल्यासारखी वाटते. तर तुम्हाला इथे महत्त्वाची टिप्स मी सांगू शकते की स्लीव्ज जोडताना कधीही ओढाताण करायची नाही, स्लीव्ज खेचायची नाही, स्लीव्ज जास्त ओढायची नाही किंवा क्रॉससुद्धा गेली नाही पाहिजे. कारण स्लीव जितकी इझिली तुम्ही जोडाल, अजिबात न ओढता, तितकी स्लीव्ज तुमची फिटिंगला खूप सुंदर दिसते आणि ब्लाऊजसुद्धा फिनिशिंगला खूप सुंदर होतो. तर अशी काही आपली स्लीव्ज इथे जोडून झालेली आहे मेन बॉडीच्या पार्टला. त्यानंतर इथे चेक करायचं आहे आपण कमी जास्त आहे का पाठीमागचा आणि पुढचा पल्ला. शक्यतो कमी जास्त होत नाही, पण जरी झाला तरीसुद्धा आपल्याला डबल टिपमध्ये अगदी हलकीशी एखादरा धागा एखादरी सेंटीमीटर ॲडजस्ट करता येते. लागलीच इथे मी प्रेस बटनचे सुद्धा बेल्ट याला अटॅच करून घेते. डबल टिप मारून घेतल्यानंतर आपण आता ह्याला ओव्हरलॉक करणार आहोत आणि ओव्हरलॉक केल्यानंतर ह्याला आपण फिटिंग टाकून घेणार आहोत. फिटिंग टाकताना सगळ्यात अगोदर ही कवर टिप आहे ती करायची आहे. ही टिप मारल्यानंतर आपल्याला एक्स्ट्राचं मार्जिन आहे ते कटिंग करायला सोपं पडतं, म्हणजे आपल्याला परफेक्ट फिटिंग आणि परफेक्ट फिनिशिंग मिळतं ब्लाऊजचं. या अगोदर बघा ओव्हरलॉक कसं करायचं ते सुद्धा रिसेंटली मी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तुम्ही अजूनही पाहिला नसाल तर तो पाहू शकता. कारण स्टेप बाय स्टेप ब्लाऊजला ओव्हरलॉक कसं करायचं, कधी करायचं आणि किती वेळा करायचं हे सुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, कारण ज्यामुळे तुम्हाला फिनिशिंग खूप सुंदर मिळते ब्लाऊजची. त्यानंतर बघा आपला जो बॉटम घेरा आहे, दंड घेरा आहे, तो इथे मी मोजून घेतलेला आहे आणि ह्याला फिटिंग टाकून घेते आहे. फिटिंग टाकल्यानंतर आपण स्लीवची डिझाईन कशी झालेली आहे ते पाहणार आहोत. त्यासाठी मी ते एक टीप मारून घेतलेले आहे आणि बाकीचं अजून काम बरंच ह्याच्यावरती करायचं आहे आपल्याला. तर हे बघा स्लीव जिथे तयार झाल्यानंतर काहीशी अशी दिसते. संक्रांतीची साडी होती क्लायंटची, तर त्यांना साडी छान होती भरलेली, पण ब्लाऊज खूप प्लेन होता, त्यासाठी काहीतरी वेगळी डिझाईन हवी होती आणि ती वेगळी डिझाईन अशी आपण करून दिलेली आहे. खूप सुंदर लुक आलेला आहे या डिझाईनला आणि खूप सुंदर उठून दिसत आहे. प्लेन ब्लाऊजवरती सुद्धा आपण अशी काही डिझाईन केली की त्याचा लुक खूप सुंदर दिसतो. असं एखादा पॅच किंवा एखादं बटन तुम्ही ते टक करू शकता. त्यानंतर बघा मी आता ब्लाऊजच्या गळ्याला सुद्धा मला लेस लावायची आहे, ती लावून घेते आणि प्रॉपर फिटिंग जे आहे ते पूर्ण ब्लाऊजला फिटिंग करून घेते, ओव्हरलॉक करून घेते आणि पुन्हा मी तुम्हाला ब्लाऊजचा लुक कसा झालेला आहे ऑल ओव्हर तयार केल्यानंतर तो सुद्धा दाखवणार आहे. तर हे पहा आपल्या इथे ब्लाऊज फिटिंग करून हे पॅच आहेत ते अटॅच करून झालेलं आहे आणि खूप सुंदर असा हा ब्लाऊजचा लुक दिसत आहे. तुम्ही सुद्धा पाहू शकता इतका सुंदर ब्लाऊजचा हा लुक आहे, तो उठून दिसत आहे. अगदी सिंपल ब्लाऊजला सुद्धा सुंदर करण्याचं काम किंवा कला आपल्या हातामध्ये असते, तुम्ही जर त्याचा सही उपयोग केला तर. आणि अशा पद्धतीने ही स्लीव्ज आहे ती तयार झालेली आहे खूप कमी वेळामध्ये, अवघ्या वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये ही स्लीव्ज तयार होतीये. आणि तुम्ही या संक्रांतीला खूप साऱ्या ब्लाऊज डिझाईनमध्ये अशी डिझाईन तयार करू देऊ शकता, क्लायंट अगदी खुश होतील. गळ्याला सुद्धा इथे मी सुंदर अशी लेस लावलेली आहे. तर तुम्हाला आजचा हा ब्लाऊजचा व्हिडिओ किंवा डिझाईनचा व्हिडिओ, ट्रेंडिंग स्लीव्ह डिझाईन जी आता चालू आहे तो व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनला सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओ आपले शेअर करा. पुन्हा भेटू, बाय.